हाय मित्रांनो, नमस्कार. मी वैभव भिलारे स्वागत करतो तुमचं माझ्या PRAVASVAIBHAV या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आता आलो आहे गावी, पण मी ह्यावेळी गावी जरा वेगळ्या कारणासाठी आलो आहे. तर ह्यावेळी आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. पुण्यावरून आम्ही काही झाडं आणलेली आहेत आणि ती झाडं आता ह्या वरच्या डोंगरामध्ये लावणार आहे. पुण्यातील थेऊर येथील देवराई नर्सरीमधून विशालने पिंपळाची आणि अर्जुन या झाडाची रोप आणली आहेत. खोदण्यासाठी लागणारं सर्व साहित्य मुलांनी सोबत घेतलेलं आहे. गप्पा गोष्टी आणि मस्करी करत करत आम्ही आमच्या वाडीच्या वर असलेल्या टेकडीवर येऊन पोचलो. साहिल आणि प्रथमेश यांनी खड्डे खोदायला सुरुवात देखील केली. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं नाव घेऊन आम्ही पहिलं झाड लावलं. आता तुम्ही म्हणाल की मागे डोंगरावर इतकी झाडं दिसत आहेत तरी हा नवीन झाडं का लावतोय, पण कसं आहे की झाडं ही किती लावली तरी कमीच. तर आता झाड लावायचा माझा नंबर होता.
जसा पाऊस सुरू झाला तसा आमच्या कामाचा वेग देखील वाढला आणि बघता बघता आमची पंचवीस झाडं लावून देखील झाली. तीन ते साडेतीन तासामध्ये मुलांनी पंचवीस झाडं लावलेली आहे आणि अशा प्रकारे ह्या वर्षीचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपला संपलेला आहे. दरवर्षी पंचवीस झाडं लावण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. बघू या वर्षी लावून झालेली आहेत. पुढच्या वर्षी भेटू आपण, तोपर्यंत बाय बाय.